मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दिवड तालुका माण येथे we people foundation तर्फे श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा दोन हजार पंचवीस मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या स्पर्धेत सातारा, कराड, सोनवडी, गजवडी, मसूर, चौधरवाडी, वाघोशी, फलटण, साखरवाडी, वडूज, लोणंद, गिरवी, पाडळी, ओगलेवाडी, मायणी, खंडाळा, दहिवडी, वैतर, दिवड आदी ठिकाणांहून अनेक नामांकित संघांनी सहभाग घेतला. विजयी संघ आणि बक्षिसे: खंडाळा स्पोर्ट्स क्लब रुपये दहा हजार एक आणि ट्रॉफी, स्वराज क्रीडा मंडळ सोनवडी गजवडी रुपये सात हजार एक आणि ट्रॉफी, ओगलेवाडी स्पोर्ट्स क्लब रुपये पाच हजार एक आणि ट्रॉफी, लोणंद क्रीडा मंडळ रुपये तीन हजार एक आणि ट्रॉफी. स्पर्धांचे उद्घाटन आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, ग्रामस्थ आणि फाउंडेशनचे सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान दिवड गावातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर सौरभ सावंत यांच्या विशेष सौजन्याने गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आले. फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राहुल जगदाळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना सांगितले, आमच्या फाउंडेशनचा हेतू केवळ क्रीडा क्षेत्रापुरता मर्यादित नसून शिक्षण, संस्कार आणि समाजसेवा या तिन्ही आघाड्यांवर गावातील तरुणांना संधी देणे हा आहे. पुढील वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात या स्पर्धांचे आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गोरे सर, प्राचार्य, इंदिरा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज दिवड आणि श्री निलेश शिंदे सर, कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ठाणे होते. स्पर्धेचे नियोजन डॉक्टर प्रशांत सावंत, श्री रमेश सावंत, श्री नवनाथ जाधव आणि त्यांच्या सहकार्यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मान्य रामभाऊ सावंत मित्र परिवार फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राहुल जगदाळे, मान्य दादासो सावंत, उपसरपंच, फाउंडेशनचे सदस्य, कोच, खेळाडू आणि ग्रामस्थ दिवड यांनी मोठे योगदान दिले. दिवडच्या भूमीत पार पडलेल्या या थरारक खो खो स्पर्धांनी खेळाडू वृत्ती आणि एकतेचा संदेश सुंदर दिला. गावातील तरुणांना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम गावकुसा बाहेरील चर्चेचा विषय ठरला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.